परिसर स्वच्छ ठेवतात. यांच्यामुळेच तुम्हा आम्हा सर्वांना आपल्या द्वितीय क्रमांकाचं स्वच्छ शहर म्हणून नावाजलं गेलं आहे आणि निश्चितच याचा आणि त्याही पूर्वी आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे
2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन शशिकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय कैलासजी शिंदे साहेब, CR Patil साहेब, अशोक वाळुंज साहेब या सर्व महत्व या ठिकाणी उपक्रमाचं.
शिंदे साहेब इकडे बघा.
साहेब, साहेब इकडे बघा.
अरे काय तुम्ही
आयुक्त कुठे आहे रे?
हो आयुक्त साहेब कुठे गेले? आयुक्त साहेब कुठे गेले?
डीप क्लिनिंग मोहीम सुरू केलेली आहे, यामागचं काय कारण आहे, काय सांगा?
नाही, आपण स्वच्छता ही सेवा हा पंधरवाडा ह्या जो अभियानामध्ये आता स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हा पंधरवाडाच आपण 15 सप्टेंबरपासून सुरू केला आणि 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान असं सुरू राहणार आहे. ही स्वच्छता तर आपण निरंतर ठेवतोच आहे, परंतु हे विशेष अभियान आणि ह्या विशेष अभियानामध्ये आपण असं निश्चित केलं होतं की जे आपण क्लिनिनेस टार्गेट युनिट जे आहेत की जे असे कचरा पडलेले जे काही जागा आहेत ठिकठिकाणी परिसर स्वच्छ राहतो, परंतु एखाद्या कोपऱ्यामध्ये अडगळीमध्ये जो कचरा राहतो तो साफ करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आपण विशेष करून आपली जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, आपली एशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे आणि ह्या बाजार समितीतली स्वच्छता करण्याचं आपण ठरवलं. बाजार समितीचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय आमदार महोदय, इथले सर्व सदस्य, सचिव आणि चेअरमन या सर्वांना आपण बरोबर घेतलं. उद्या अण्णासाहेब पाटील यांची जयंती आहे आणि मी दोघांनाही, नरेंद्र पाटील साहेबांना आणि शिंदे सरांना दोघांना विनंती केली की त्याच्या अगोदर एक दिवस आपण ह्या मार्केटची सफाई करू, कारण हा पंधरवाडा पण सुरू आहे आणि याच्यामध्ये आपण सगळे जी स्वच्छता आहे, मार्केटची स्वच्छता राहिली तर आपल्या पुढे खूप चांगल्या पद्धतीचा संदेश सुद्धा सगळ्यांपर्यंत जाईल आणि स्वच्छ बाजार राहिला तर आपल्याला आरोग्याला सुद्धा खूप त्याची मदत होणार आहे. तोच हेतू ठेवून आपण आज बाजार समितीमधले सर्वचे 5 मार्केट आहे त्याची आपण आज स्वच्छता करण्याचं नियोजन केलं.
सर.